शहरातील जनतेने मला तिसऱ्यांदा आमदार होण्याची संधी दिली आणि आज ह्या लोकसभा मतदारसंघातून महायुतीचे उमेदवार म्हणून आदरणीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी नरेश बस बस या सर्वसामान्य कार्यकर्त्याला उमेदवारी दिली नरेंद्र मोदी साहेबांचे हात बळकट करण्यासाठी त्यांना तिसऱ्यांदा पंतप्रधानपदी बसवण्यासाठी नरेश मस्के नावाचा एक सर्वसामान्य कार्यकर्ता आम्हाला दिल्लीला पाठवायचं आहे गेल्या निवडणुकीमध्ये धनुष्यबाणाला चार लाख बारा हजाराचं मतविखी होतं पण ह्या निवडणुकीमध्ये ते मकाधिकीय हो तोडून आम्हाला पाच लाखापेक्षा जास्त लीड त्यांना द्यायचं आहे आणि नरेंद्र मोदीजींचे हात बळकट करायचे त्यांना तिसऱ्यांदा पंतप्रधानपदी आम्हाला बघायची आमची जी इच्छा आहे ती शिंदे साहेब पूर्ण करतील याची आम्हाला खात्री आहे आता ह्या रॅलीमध्ये राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब उपस्थित राहणार आहेत आणि ते सुद्धा आमच्या सर्वसामान्य कार्यकर्त्याला मार्गदर्शन करणार आहेत त्यामुळे एक कार्यकर्त्यांमध्ये उत्साह आहे की सर्वसामान्य शिवसैनिक ते राज्याचा मुख्यमंत्री त्याच पद्धतीनं सर्वसामान्य शिवसैनिक ठाण्याचा महापौर या ठाणे लोकसभा मतदारसंघाचा खासदार अशी नरेश वास्किंची नवीन ओळख होणार आहे त्यांना मी शुभेच्छा देतो आम्हाला खात्री आहे की जास्तीत जास्त मताधिकार या मीरा भाईंदर शहरातून नरेंद्र मोदी हात हातबळकट करण्यासाठी ही जनता दिल्याशिवाय राहणार